उबदार ओलाव्यात तुझा स्पर्श. अंघोळीचा गरम वाफळता पाऊस अंगावर घेत साजिरी हलकेच डोळे मिटून उभी होती. अंगावरून ओघळणाऱ्या थेंबांमधून जणू तिच्या अंगावर शहारे उमटत होते. केसातून पाणी गळत होते आणि ओलसर वाऱ्याचा एक झुळूक तिच्या मोकळ्या गळ्यातून आत घुसत होता. हाताने हळूच मानेवरून पाणी झटकताना ती वळली आणि चपाचप आवाज करत दरवाजातून रामुद्या आत आला. "ए, तू इथे काय करतोस? " साजिरीने चकित होऊन विचारलं, अंगावरच्या टॉवेलला घट्ट धरत. "अंघोळ करायला आलोय बायको. " मिश्कील चेहरा करत त्याने दार लावून घेतलं. साजिरीने मागे सरकत विचारलं, "एकट्याने अंघोळ करायची नसते का रे? " रामुद्या तिच्याकडे सरकत, "लग्न झाल्यावर सगळं दोघांनी मिळून करायचं असतं, अंघोळसुद्धा. " त्याच्या पांढऱ्या टॉवेलखालून दिसणारी छाती आणि केसातून खाली येणारे पाण्याचे थेंब पाहून साजिरीचे मन गोंधळले. ती घाबरून मागे वळली, पण भिंतीवर जाऊन आपटली आणि लगेच रामुद्याचे हात तिच्या दोन्ही बाजूला आले आणि ती त्याच्या आणि भिंतीच्या मध्ये अडकली. अगदी हलकेच, पण पूर्णपणे त्याच्याजवळ. "राम्या, कोणी ऐकणार? " साजिरीने थरथरत्या स्वरात कुजबुजलं. "ऐकू देत. आजपासून हे आवाज आपले रोजचे होणार आहेत. " त्याने कुजबुजतच तिच्या गळ्यावर ओठ टेकवले आणि साजिरीच्या अंगातून वीज गेल्यासारखी झाली. तिच्या अंगावरून हात फिरवत त्याने टॉवेलला अजून घट्ट पकडलं. साजिरीने डोळे मिटले. त्याच्या स्पर्शाने ती ओलीसावली झाली आणि एका हाताने त्याचा हात थांबवायचा प्रयत्न केला. पण दुसऱ्याच क्षणी तिचे हात त्याच्या खांद्यावर विसावले. "राम्या, इतकंही जवळ? " ती थोडीशी धडधडत म्हणाली. "माझं बघ, मी तर जवळ आलोय, पण तुझं मन आधीच माझ्याशी बिलगलेलं वाटतं. " तो म्हणाला. तेवढ्यात त्याच्या हाताने तिच्या कमरेवरून मऊसर ओलसरपणात एक वळण घेतलं. दोघांचाही श्वास गरम आणि अडखळलेला. पाणी अजूनही दोघांवरून ओघळत होतं आणि वाफांनी बाथरूम जणू एका गुपितांच्या परीकथेप्रमाणे धूसर केलं होतं. "राम्या, थांब, आई उठली तर? " साजिरीने हलकेच त्याला दूर सारण्याचा प्रयत्न केला, पण त्याने जवळ जात कुजबुजत विचारलं, "तुला खरंच वाटतं की आपण थांबू शकतो आता? " दोघं काही क्षण एकमेकांकडे बघतच राहिले. चेहऱ्यावर पाणी ओघळत होतं, पण नजरेत एकच ओलावा होता, प्रेमाचा. आणि मग दोघे जवळ आलेच. पुढील भागात. आईच्या आवाजाने अचानक थांबलेली ही जवळीक आणि त्यानंतरचा गमतीदार आणि हलकाफुलका शरमशेवट हनीमून, घरच्या लोकांची टीका आणि त्यातले मिश्कील टोमणे आणि साजिरी रामुद्या रामुद्याच्या नात्यातील नवी उबदारता.